Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. परभणी येथील झालेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना. संसद भवनामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जी असंवैधानिक टिप्पणी केली याचा निषेध नोंदवण्यासाठी चांदवड या ठिकाणी सर्व संविधानप्रेमी आणि बौद्ध महिला आणि पुरुष यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधून मोर्चा काढून चांदवड मनमाड रोडवरील गणूर चौफुली इथे रास्ता रोको करून अमित शहा यांच्या पुतळ्याचं दहन केलंय. तर उपविभागीय अधिकारी नायब तहसीलदार बाबासाहेब खेडकर, चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देण्यात आलं. मोर्चाच्या वतीनं मनोहर बनकर, पांडुरंग भडांगे तसेच मंगेश केदारे तसेच योगेश जगताप, रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ अहिरे, चंद्रभान साळवे, अनिल केदारे, अशोक हिरे आणि महिला पुरुषांनी मुख्यमंत्री आणि महामहिम राज्यपाल आणि अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. त्यामध्ये म्हटले की परभणी या ठिकाणी नुकत्याच झालेल्या संविधानाच्या प्रतिकृती विटंबना आणि त्या दरम्यान पोलिसांकडनं झालेल्या अमानुष अत्याचार घटनेप्रकरणामधील घटनेबाबत प्रमुख मागण्यांमध्ये परभणी इथे झालेल्या कोम्बिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी. कलम 196 भारतीय नागरी सुरक्षा संहिता 2023 अन्वये सक्षम न्यायालय मापेल प्रकरणाची चौकशी करावी. न्यायालयाकडनं चौकशी ही सेवानिवृत्त न्यायाधीशांकडनं न करता सिटिंग न्यायाधीशांच्या मार्फत करण्यात यावी. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणामधील प्रमुख दोषी अधिकारी आणि कर्मचारी यांची CIDच्या मार्फत चौकशी करण्यात यावी. त्यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावरती काही कायदेशीर गुन्हे दाखल करण्यात यावे. परभणी शहरात सर्व पोलीस स्टेशनमधील CCTV तातडीनं जप्त करून फुटेज तपासण्यात यावे. भीमसैनिक पॅन्थर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबास तातडीनं शासकीय मदत आणि घरामधील एका व्यक्तीस नोकरी देण्यात यावी अशा मागण्या करण्यात आल्यात. पोलिसांनी सुशिक्षित आणि शिक्षण घेत असलेल्या तरुणांवरती जे खोटे गुन्हे दाखल केलेत ते ताबडतोब मागे घेण्यात यावे. संसद भवनामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जे असंवैधानिक टिप्पणी केली आहे त्याचा देखील सर्व संविधानप्रेमी जनता यांनी जाहीर निषेध केलाय. या सर्व बाबींचा आपण लवकरात लवकर विचार करावा आणि तरुणांवरील झालेल्या कारवाया मागे घेण्यात याव्या, अन्यथा संवैधानिक मार्गाने चांदवड शहर आणि तालुक्यातील जनता रस्त्यावरती उतरून तीव्र स्वरूपात आंदोलने करतील आणि त्याला प्रशासन जबाबदार राहील असं निवेदनात म्हटलंय. निवेदनावरती ताराचंद अहिरे, अंबादास वानखेडे तसेच मसू कापसे, उत्तम वानखेडे, श्याम भडांगे, विकास जाधव, संजय निर्भवणो तसेच आनंदा वणकर, नितीन जाधव, सूर्यकांत धीवर, राजेंद्र आडाव, मिलिंद खरे, अरुण बनकर, निवृत्ती बनकर, संजय वणकर, प्रमोद जाधव, वसंत जाधव, रवी निर्भवणो तसेच शंकर भदानो आदींसह महिला आणि पुरुष मोर्चा आणि रास्ता रोकोमध्ये सहभागी झाले होते. यावेळी चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ आणि पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
दादा, आजच्या मोर्चा संदर्भामध्ये आपण
या भारतामध्ये लोकशाही राज्य आहे आणि या लोकशाही राज्यामध्ये ज्या महापुरुषाने या भारताला आदर्श अशी संविधान दिलेलं आहे, त्या संविधानाची प्रतिकृती परभणी येथील ज्या नराधमाने त्याची विटंबना केलेली आहे, त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी मोर्चा आणलेला आहे. हा मोर्चाचा उद्देश असा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विटंबनाबाबत जे कृत्य केलेलं आहे, त्या जो नराधम आहे त्याच्या पाठीशी कोणती शक्ती आहे ती शोधल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, अशी आमची विनंती आहे. आणि त्याच्या पाठीमागे असणारी जी शक्ती आहे त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे, तरच हा समाज थांबणार आहे, अशी मी सर्वांच्या वतीने विनंती.
सांगाल आजच्या या मोर्चा संदर्भात आपण?
संजय सोनवणे, C 24 तास, चांदवड, नाशिक.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.